नमस्कार. लोकसभा निवडणुकीचे वेध लागल्यानंतर आता राज्यातील पक्षांतर्गत वादाचा फायदा विरोधकांना होऊ नये यासाठी भाजप रणनीती आखल्याचं दिसून येते. त्याचाच एक भाग म्हणून भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे मंगळवारी माढा लोकसभा मतदारसंघाचा दौरा करणार आहेत. या मतदारसंघात विद्यमान खासदार रणजित निंबाळकर आणि मोहिते पाटील यांच्यातील वाद मिटवण्यासाठी ते पुढाकार घेण्याची शक्यता आहे. त्यामुळे या दोन नेत्यांमधील वाद आता तरी मिटेल का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मंगळवारी सकाळी 6:30 वाजता बावनकुळे फलटण येथे भाजपाचे सुपर वॉरियर्स आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेणार आहेत. सायंकाळी 5:45 वाजता बावनकुळे माळशिरस मार्गे akluj येथील कृष्णाप्रिया हॉलमध्ये सुपर वॉरियर्स आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेणार आहेत. त्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे हे मोहिते पाटील यांच्या शिवरत्न बंगल्यावर स्नेहभोजन घेऊन चर्चा करतील. माढा लोकसभा मतदारसंघावर धैर्यशील मोहिते पाटील यांनी दावा केल्यामुळे भाजपासमोर मोठा पेच निर्माण झाला आहे. मोहिते पाटील यांची माढा लोकसभा मतदारसंघात मोठी ताकद असून मोहिते पाटील यांच्या भाजप प्रवेशानंतर माढा लोकसभा मतदारसंघ राष्ट्रवादीकडून भाजपला जिंकता आला होता. मात्र सध्याच्या परिस्थितीत सोलापूर जिल्ह्यातील माढा येथील आमदार बबनदादा शिंदे, करमाळ्याचे आमदार sanjay mama shinde, सांगोल्याचे शिंदे सेनेचे आमदार शहाजी बापू पाटील आणि मान खटावाचे आमदार जयकुमार गोरे यांनी आपले वजन विद्यमान खासदार रणजित निंबाळकर यांच्या पारड्यात टाकल्याचे चित्र आहे. आपल्या पहिल्याच टर्ममध्ये खासदार रणजित निंबाळकर यांनी माढा लोकसभा मतदारसंघातील बहुतांश तालुक्यातील पाण्याचे, रस्त्याचे प्रश्न मार्गी लावल्याने मतदारसंघात निंबाळकर यांचा मोठा बोलबाला असल्याची चर्चा आहे. माढ्याच्या राजकारणात मोहिते पाटील आणि खासदार रणजित निंबाळकर यांच्यातील संघर्ष वाढत चालल्याने पक्षाने हा वाद संपवण्याची जबाबदारी प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांच्यावर सोपवली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडेही माढा लोकसभेची तगडा उमेदवार नसल्याने भाजपमधील संघर्षाचा फायदा उठवण्याचा प्रयत्न sharad pawar यांच्याकडून केला जाऊ शकतो. त्याचमुळे बावनकुळे यांच्यासमोर मोहिते पाटील यांची समजूत काढण्याचे मोठे आव्हान समोर आहे. त्यासाठीच बावनकुळे दुपारचे भोजन फलटण येथे खासदार रणजित निंबाळकर यांच्याकडे तर रात्रीचे भोजन मोहिते पाटील यांच्याकडे करणार आहेत. सध्या खासदार निंबाळकर यांनी जिल्ह्यातील मोहिते पाटील विरोधकांची मोड बांधली असून यात माढा, करमाळा, सांगोला आणि माणखटाव येथील चारही आमदार हे रणजित निंबाळकर यांच्यासोबत आहेत. तर मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादीमधून 2014 साली मोदी लाटेत ही माढा लोकसभा जिंकत आपली ताकद दाखवून दिली होती. त्यामुळे माढा लोकसभेचा तिढा कसा सोडवायचा हेच बावनकुळे यांच्यासमोर मोठं आव्हान असणार आहे. या दौऱ्यात जर मोहिते आणि निंबाळकर यांच्यातील वाद मिटला तर ठीक, अन्यथा भाजपाची डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे. याचा राजकीय फायदा घेण्यासाठी sharad pawar गट या घडामोडीवर बारीक लक्ष ठेवून आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.